नमस्कार, C L News आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज चंदगडमधील जे नवीन मतदार आहेत, जे तरुण आहेत, जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, रभा मडकोलकर महाविद्यालयातले काही तरुण आहेत, तर आपण आज त्यांच्याकडून या ठिकाणी त्यांच्या मनातला आमदार कसा आहे हे या जाणून घेणार आहोत. आपण रभा मडकोलकर महाविद्यालयामध्ये आलेलो आहोत. न्यू इंग्लिश स्कूलचे काही अ, प्राध्यापक आहेत, अ, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमके प्रश्न मतदारसंघात कसे असायला पाहिजेत. सर, नेमके कसे प्रश्न असायला पाहिजेत, मतदारांनी मतदान करताना काय पाहिलं पाहिजेत आणि नेत्यांनी लोकांच्याकडे मतदान मागताना काय त्यांना आश्वासने दिली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
एकंदरीत शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण जर पाहिलं तर आज विद्यार्थ्यांच्या बाबतीत जे घडत आहे, फार रिमोट एरियामधून, अतिशय दुर्गम भागामधून विद्यार्थी आमच्याकडे शाळेसाठी शिक्षणासाठी येतात की या दुर्गम भागामध्ये विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी एस टीची अजिबात सोय नाही. गेल्या तीन चार वर्षामध्ये आम्ही कित्येक वेळा धरणे आंदोलनं केली, डेपोपर्यंत आम्ही जाऊन पोचलो, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना एस टीची सुविधा ही अजिबात मिळत नाही. आणि पर्यायानं या ठिकाणी पाचवीपासून ते डिग्रीपर्यंत B A, B com, B S C इथपर्यंतचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची फार मोठी वाताहत होते आहे. किंबहुना रात्री सात सात आठ आठ वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना एस टीची सोय नाही आणि या दुर्गम भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी परीक्षेच्या कालावधीमध्ये विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहायला लागलेत. त्यामुळे सर्वसामान्य मतदारांनी हे ठरवलं पाहिजे की असा उमेदवार आपण त्यांनी द्यावा की जो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबर विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण व्यवस्थित मिळण्यासाठी जे काही असतील ते प्रश्न सोडवणाऱ्याच्या बाबतीत मतदारांनी विचारपूर्वक निर्णय घेऊन त्यांना मतदान करावं.
की एस टीच्या समस्या आहेत, तर या व्यतिरिक्त आणि कुठल्या समस्या आहेत असं वाटतं की ज्या अ, या प्र- लोकप्रतिनिधींनी सोडवलं पाहिजेत आणि मतदारांनी ते पाहून मतदान केलं पाहिजे?
मुळात चंदगडमध्ये शेतकरी बहुसंख्येनं आहेत. साधा आपलं ऊसाचं कांडं जरी काढायचं म्हटलं तरी डोक्यावरून वाहतूक करावी लागते आणि वाहतूक करताना जे काही हाल होतात शेतकऱ्यांचे ते सुटले पडले पाहिजे. याच्यासाठी जो कोण आमदार निवडून येईल त्यानं पहिल्यांदा आणि पहिल्यांदा पानंद रस्त्यांचा विचार केला पाहिजे.
की शैक्षणिक सांगितले, पानंद रस्त्या संदर्भात शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितले, तुम्हाला या व्यतिरिक्त आणखीन काय प्रश्न आहेत जे अ, आपण मतदारांना सांगू शकता आणि या नेत्यांना देखील अ, याचा विचार केला पाहिजे असं वाटतं?
आता माझे जे सहकारी चिगरे सर, हादगल सर यांनी सांगितलेले हे अत्यावश्यक विषय आहेत.
एस टी बसचा जो प्रश्न आहे की आपल्या चंदगड डेपोमध्ये यापूर्वी असलेल्या बसेसची जी संख्या होती ती संख्या देखील कमी करण्यात आलेली आहे. पूर्वीचं जे वेळापत्रक होतं हे बरंचसं कोलमडलेलं वेळापत्रक दिसतं. दिवसेंदिवस विद्यार्थ्यांची संख्या वाढत चाललेली आहे, मात्र एस टी बसेसची सुविधा नाही आहे. हां, वाट म्हणजे वेळोवेळी विद्यार्थ्यांना प्रायव्हेट वाहनांचा आधार घ्यावा लागतो आणि हे विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आणि प्रवाशाच्या दृष्टीनं हितावह नाही. यामध्ये आमूलाग्र बदल होणं काळाची गरज आहे. हदगल सरनी सांगितले ती चक्कर लाईन आपण जी म्हणतो, एकंदरीत जर आपण पाहिलं की चंदगड तालुक्यामध्ये युती शासनाच्या माध्यमातून की पाण्याचं जे साठा झालेला आहे आणि यातून ऊसाचं उत्पादन वाढत आहे. ऊस बाहेर काढण्यासाठी म्हणून आवश्यक ऊस मळ्यांच्यासाठी जी चक्कर लाईन जी आहे ह्या चक्कर लाईनची सुविधा शासकीय पातळीवरती होणं गरजेचं आहे. विद्यार्थी आपल्या सर्वसाधारणपणे शेतकरी जे आहेत हे सर्वसाधारणपणे माझ्या शेतीतून जाते, तुझ्या शेतीतून जाते अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. इथं देखील लोकप्रतिनिधी तथा शासनाचं लक्ष असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आपला चंदगड तालुका जो आहे हा तसा नैसर्गिक सुवी म्हणजे सोयी सवलतीनं संपन्न आहे, परंतु आरोग्याचा जो प्रश्न आहे तो मात्र आपल्या चंदगड तालुक्याच्या दृष्टीनं अगदी गरजेचा आहे. कारण आपला तालुका जो आहे हा एक बेळगावच्या अगदी कुशीवरती वसलेला आहे आणि त्यामुळे एखाद्या वेळी एखादा पेशंट म्हणजे जर अटॅक आलेला असेल किंवा ॲक्सिडेंट झालेला असेल तर सर्वसाधारणपणे चाळीस ते पन्नास किलोमीटरला जाणं गरजेचं आहे आणि त्यावेळी त्या रुग्णाला या सुविधा उपलब्ध न झाल्याकारणाने प्रसंगी त्याचं म्हणजे देहावसान होतं, म्हणजे मृत्युमुखी पडतो. आणि या दृष्टिकोनातून चंदगड तालुक्यामध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होणं काळाची गरज आहे. की हा तालुक्याचा एक सर्वसाधारणपणे चंदगड तालुका जो आपण म्हणतो विस्तारित आहे आणि त्या दृष्टिकोनातून किमान मध्यवर्ती ठिकाणी सुसज्ज अशा प्रकारचं हॉस्पिटल झालंच पाहिजे. स्वातंत्र्यपूर्व कालावधीपासून अद्याप अशा प्रकारची सुविधा उपलब्ध झालेली नाही. लोक होणारे लोकप्रतिनिधी जे आहेत किंवा जे शासन जे असेल यांनी चंदगड तालुक्याकडे अति गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. आज अखेरपर्यंत चंदगड तालुक्याकडे शासनाचं किंवा लोकप्रतिनिधींनी म्हणावं तसं लक्ष दिलेलं नाही आणि त्या दृष्टिकोनातून जे आज प्रतिनिधी जे आहेत या प्रतिनिधींनी गांभीर्यानं या आरोग्याकडे म्हणण्यापेक्षा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलकडे ग लक्ष देणं गरजेचं आहे किंवा ते निर्माण करणं गर काळाची गरज आहे.